वार्तांकन रोक बातमी पुणे गाडी सुरू करा शिंदखेडा रेल्वे स्टेशनवर रेल्वे संघर्ष समितीचे रेलरोको आंदोलन माजी संरक्षण राज्यमंत्री सुभाष भांबरे यांनी आंदोलनापूर्वी घेतली आंदोलकांची भेट शिंदखेडा येथील रेल्वे स्थानकावर एक्सप्रेस गाड्यांना थांबा मिळावा तसेच पूर्ण गाडी सुरू करण्यात यावी या संदर्भात रेल्वे संघर्ष समिती विविध मागण्यांसाठी बऱ्याच काळापासून संघर्ष करत आहे परंतु अद्याप पावे तो कुठलीही प्रतिक्रिया प्रशासनाद्वारे मिळाली नसल्यानं आज दिनांक पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिनी शिंदा खेडा रेल्वे स्थानकावर रोको रेल आंदोलन करण्यात आले यावेळी आंदोलकांनी शिंदाखेडा स्थानकावर एक्सप्रेस गाड्यांना थांबा मिळावा तसेच पुणे गाडी सुरू करण्यात यावी या मागण्या मान्य व्हाव्यात यासाठी रेल्वे रुळावर बसून घोषणा दिल्या पुणे गाडी सुरू झालीच पाहिजे एका पेस गाड्यांना शिंदखेडा स्थानकावर थांबा मिळालाच पाहिजे अशा घोषणांनी परिसर धुमधुमून केला होता रेल्वे पोलिसांनी मध्यस्थी करत आंदोलकांना रेल्वे रुळावरून उठवण्याचा प्रयत्न केला व समजूत काढण्याचा प्रयत्न केला परंतु आंदोलकांनी नवजीवन एक्सप्रेस प्लॅटफॉर्मवर आल्यानंतर मध्यभागीच रेल्वे थांबून तब्बल पंधरा ते वीस मिनिटापर्यंत रेल्वे थांबून ठेवण्यात आली होती या आंदोलनाची पूर्वसूचना रेल्वे संघर्ष समितीच्या वतीनं प्रशासनाला देण्यात आली होती प्रसंगी रेल्वे पोलीस फोर्सचे असिस्टंट कमांडंट आर आर जेम्स यांच्या नेतृत्वात रेल्वे पोलिस फोर्सच्या जवानांचा ताफा कायदा व सुव्यवस्था राखण्यासाठी उपस्थित होता यावेळी आरपीआय इन्स्पेक्टर बसंतराय यांच्यासह दोन सब इन्स्पेक्टर व अन्य मिळून वीस जवान उपस्थित होते यावेळी आंदोलन स्थळावर उपस्थित रेल्वे अधिकारी आंदोलना दरम्यान रेल्वे वाहतुकीवर होणारा परिणाम कमी करण्याच्या दृष्टीकोनानं त्यांच्या वरिष्ठ रेल्वे अधिकाऱ्यांच्या संपर्कात होते रेल्वे अधिकाऱ्यांकडून मिळालेल्या माहितीनुसार आंदोलकांच्या मागण्या वरिष्ठ अधिकाऱ्यांकडे लवकरच पोहोचविण्यात येणार असल्याचं समजतय मा प्रसंगी माजी संरक्षण राज्यमंत्री सुभाष यांनी आंदोलन सुरू होण्यापूर्वी भेट दिली यावेळी रेल्वे संघर्ष समितीचे गोविंद प्रकाश मराठे यांनी आंदोलनाचे नेतृत्व केले प्रसंगी गट नेते रावसाहेब अनिल वानखेडे माजी उपनगराध्यक्ष उल्हास देशमुख प्रकाश पाटील भिला पाटील माजी पंचायत समिती सदस्य सुभाष माळी भाजपा शहराध्यक्ष संजय कुमार महाजन संजय पाटोळे खानदेश रक्षक ग्रुपचे सदस्य तसेच चंद्रकांत गोधवाणी राकेश महिरे राजेंद्र मराठे गजानन भांबरे सुनील परदेशी माजी नगरसेवक बाळासाहेब गिरासे याकूब पठाण तसेच मोठ्या संख्येनं रेल्वे संघर्ष समितीचे पदाधिकारी व सदस्य उपस्थित होते इस आंदोलन को हमने देखा कि यहाँ पर ये सक्सेस होता हुआ दिख रहा है इस बारे में आपका क्या राय इनकी डिमांड थी कि ये पूना जाने वाली एक नई ट्रेन स्टार्ट की जाए इसका स्टॉपेज सिंधी खेड़ा और काफी सेक्शन में हॉल्ट दिए इसकी सूचना दी जिसके रेल रोको आंदोलन के बारे में आपको पहले से जानकारी थी इसकी पहले से जानकारी थी रिटर्न रिटर में दिया था इसीलिए बंदोबस्त लगा तो आपके कितने जवान इसमें शामिल हमारे भी जवान इसमें आए थे बंदोबस्त तो जीआरपी के बीस सेक्शन जवान मतलब तीन सेक्शन तीन सेक्शन अब एक आप असिस्टेंट कमांडेंट इंस्पेक्टर और दो सब इंस्पेक्टर बाकी सब

आणि इतर येणं पैसे आणि त्याच्यामुळे आपल्याला अस्वस्थ करू तुम्ही सोमवारी मंगळवारी रेल्वे मंत्र्यांना भेटणार आहे आणि आपली मागणी त्यांच्यासमोर मांडणार आहे आणि येत्या चार पाच महिन्यात पुणे गाडी किती सुरू राहील त्याच्या सगळा प्रयत्न आपला माजी खासदार म्हणून निश्चितच करेल आपल्याला डिमांड है, है। इनकी डिमांड है कि भूषावर नंदूरल जो पैसेंजर चलती है उसको सूरत किया जाए डाउन में जो भागलपुर सूरत है हैेड़ा में हल्ट दिया जाए भागलपुर सूरत जो सप्ताह में दो दिन है प्रेरणा एक्सप्रेस जो रहती है उनका हल्ट सिंधखेड़ा में दिया जाए ये हमारे सारे पूरी अहमदाबाद जिसका हाल डिमांड किए हैं ये सारी गाड़ियों का ही पैसेंजर पैसेंजर का डिमांड के रखते हुए हम ऊपर अधिकारी को पहुंचाने का भुसावल बुस, से दादर जो स्पेशल ट्रेन चलती है उसको स्पेशल निकाल के जनरल में किया जाए, क्योंकि तो उसका तो तो ज्यादा है, जाएगा तीस सप्टेम्बर नहीं चाहिए नहीं वो जो है अब एक्सटेंशन नहीं हम क्या बोल रहे हैं रेगुलर रेगुलर बारह सौ तीका, तीका, हाँ, आ, और तो पुना गाड़ी की डिमांड हमारी सारी मांग को हम नहीं, सारी नहीं पहले पुना गाड़ी की हाँ पूना गाड़ी का जो डिमांड किए हैं मेन जो ये अपना डिमांड रखते हुए लाइन पे उतरे थे इनको हम आगे पहुंचा रहे हैं पूना लाइन से चलने वाली पुना जाने वाली गाड़ी जो शुरू करने के लिए डिमांड रखे हैं इनका हम आपल्या अधिकारी तरी आपण आज पंधरा ऑगस्ट रोजी शिंदेगडा रेल्वे स्थानकावर रेल रोको हे पूर्णपणे केलं आहे तरी शासनाला माझी विनंती की ताप्ती सेक्शनहून पुन्हा जाण्यासाठी व येण्यासाठी गाडी नवीन सुरू करावी आणि शिंदगड्याला थांबा मिळावा दुसरी मागणी अशी आहे हप्त्यातनं दोन दिवस भागलपूर सुरत चालते त्या गाडीला शिंदगेडा रेल्वे स्थानकावर थांबा मिळावा प्रेरणा एक्सप्रेसला थांबा मिळावा पुरी अहमदाबाद जी बिफोर चालती तिला सुद्धा शिंदगेडा रेल्वे स्थानकावर थांबा मिळावा अशी मागणी घेऊन आम्ही आज रेल रोको केलेला आहे आमचे नेते श्री जयकुमार भाऊ रावत साहेब यांच्या मार्गदर्शनाने आणि आमचे नेते अनिल राव साहेब प्रकाश अप्पा देसले उल्हासदादा भिला पाटील व सर्व आमचे जे रेल्वे प्रवासी संघटने समितीचे सदस्य यांच्यातर्फे आणि परसामड कुंबळेज गाव बनगाव या सर्व परिसरातील गावांच्या लोकांनी प्रतिसाद करून रेल रोको आंदोलन केलेलं आहे आणि आमची रेल्वे प्रशासनाला मागणी आहे की तात्काळ आमची दखल घेऊन पुन्हा गाडी सुरू करावी ही नम्र विनंती धन्यवाद महाराष्ट्रातील महत्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या जय हो न्यूज चॅनलला सबस्क्राइब सबस्क्राईब करा आणि बेल ऐकॉन प्रेस करा